मैदा मळून घेऊया पहिल्यांदा भटुऱ्यांसाठी. आणि इथं छोल्यांसाठी मी छोले घातलेले आहेत उकडत. छोले सकाळी भिजत घातले होते आणि आता ते चांगलं परत धुवून कुकरमध्ये घालून हळद आणि मीठ घालून आता शिट्टी करून घेऊया. दही म्हटलं मैदा चाळून झालेला आहे. तर थोडासा आपण आता खाण्याचा सोडा वापरायचा आहे, जो आपण जेवणासाठी वापरतोय ना, भज्यांसाठी वगैरे करतोय, थोडासा वापरायचा आहे. चहा पावडरीचा चमचा असतोय ना, तो मी अर्धा घातलेला आहे, कारण मग हे एक किलोचा मैदा घेतलेला आहे. एक किलोपेक्षा थोडंसं वाटीभर जास्तच असेल, जे शिल्लकचं होतं का नाही करंजा करून, तर ते पण थोडंसं घातलेलं आहे. त्यानंतर आता मीठ घालूया, थोडंसं तेल घालूया, हे दही घालूया आणि सगळं आता मिक्स करूया अगोदर. तर एक किलो मैद्यासाठी मी आता ते छोले ना पावशेर घातले असतील, पावशेरला म्हणजे अडीचशे ग्रॅम.
बोल. काय नाही, तो तो फोन करता.
तर हे आता मिक्स करून झालेलं आहे. आता थोडं थोडंसं पाणी घालून कमी घट्टसरच मळून घ्यायचं, पातळ मळायचं नाही अजिबात हां, कारण हे आपल्याला भिजत ठेवायचं, त्यामुळे घट्ट मळून ठेवायचं. थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे, असं मळून ठेवलेलं आहे. आता हे बाकीची कामं होईल तोपर्यंत भिजत ठेवायचं, एक असं एक दोन तास तरी हे ना भिजत ठेवायचं. चला छोले बनवून घेऊया पहिल्यांदा. तर पहिल्यांदा तेल घालूया. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापलेलं आहे, तर ह्यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट टाकूया. गॅस मी बारीक केलेला आहे. ह्यामध्येच आता थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, तेलामध्येच टाकायची. त्यानंतर इथं मी कच्च्या कांद्याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते टाकूया.
आणि हा कांदा आता चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. गॅस बारीक करूया, बारीक गॅसवर भाजून घेऊया. बस, स्टूल घ्यायचा शूट, स्टूल घ्यायचा शूट. इथं कांदा भाजत आलाय. आता ह्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. तर इथं थोडासा मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर घरगुती चटणी, जितकं तुम्हाला तिखट हवं आहे ना छोले त्या अंदाजानुसार थोडा टाकायचा, कारण अजून आपण मसाले बाकीचे पण ॲड करणार आहे, त्यामुळे नंतर चाखून बघून टाकलं जास्त तर तरी चालतं. थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर जी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ना ती टाकायची. आता गॅस मी मोठा केलेला आहे, थोडंसं झाकण ठेवूया. तर हे टोमॅटो पण आपला तेलामध्ये चांगला भाजलेला आहे. आता ह्यामध्ये गरम मसाला टाकूया. त्यानंतर आता आता छोले मसाले घालूया. हां, हे आता सगळं परतून घ्यायचं आणि परतल्यावर हे शिजवलेलं छोले आणि त्याचा जो अर्क आहे ना त्याचं जे पाणी आहे ते टाकायचं आणि सगळं एकत्र करायचं आणि एक छानपैकी असं आता उकळी येऊ द्यायचं. थोडंसं मला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जितकं घट्ट आहे ना, गार झाल्यानंतर अजून घट्ट येणार, थोडं पाणी घालणार आणि आता झाकण ठेवून उकळी आणणार. तर त्याला थोडं मीठ टाकायचं. मीठ आपण छोले शिजवताना पण टाकलेलं आहे. आणि आता काय छोले शिजवायची गरज नाही आहे. आणि गार झाल्यानंतर ही ग्रेव्ही अजून घट्ट येणार आहे, त्यामुळे मी आत्ताच गॅस बंद करणार आहे. पण गॅस बंद करायच्या अगोदर चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि थोडं बटर टाकूया ह्यामध्ये. आणि आता गॅस बंद करायचा. गार झाल्यानंतर ही ग्रेव्ही घट्ट येते, त्यामुळे पातळ असतानाच गॅस बंद करायचा. मी तुम्हाला गार झाल्यानंतर आणि दाखवते.
छोले झालेले इकडे ठेवूया आता. तर आता भात ठेवूया. भातासाठी मी पाणी ठेवलेलं आहे, पाणी उकळी आणत ठेवायचं आहे. तर आता ह्यात थोडंसं मीठ टाकते. तर ते भात तसा नाही, तर उकळी भात करणार आहे. थोडंसं ते पाण्याला उकळी येऊ देऊया. हे तांदूळ मी धुवून ठेवलेले. मैदा
मुलाचं सगळे
नाही, ते पुरी करणार आहे, भटुरा करणार आहे. सगळे करत तर पीठ थोडं भिजलेलं आहे आपलं. तर आता तेलाचा हात घालून थोडंसं मळून घेऊया.
साडेसात वाजल्यात.
एक लिटर इकडे पाण्याला उकळी आली, आता हे तांदूळ टाकूया.
हं?
इथं भात झालेलं आहे, गॅस बंद करूया.
काय कुठं झाला तर
यांचं मराठीचा स्वाध्याय घेतला.
जरा जास्त वेळ अभ्यास कर बाळा. जर पर्सेंटेज जेवढं पडतील तेवढं सॅलरी चांगली मिळणार. आता सवय लागली तर पुढची स- व्यवस्थित सवय लागते.
उकळी भात झालेला आहे, थोडंसं आणि अजून पण मी गॅसवर ठेवते. मस्त असे आपले भटुरे पण अगदी फुलायला लागले. गॅस मोठा करूनच तळायचा, म्हणजे तेलकट होत नाही. पुरी असू दे किंवा भटुरे असू दे.
थोडी छोले भटुरेची बघा ग्रेव्ही पण दाखवते. गार होत आल्या तर असे घट्ट कसे होत आल्या बघा. पटकन आपण ह्याच्यासोबत पण हे जे पापड तळलेत ना ह्याची चटणी करूया. आता बारीक आणि चुरा करायचा पापड. उडदाचे पापड घेतले ना, अगदी साधी सोपी, काय जास्त घालणार नाही यामध्ये, पटकन होते अशी, पण तोंडी लावायला छान लागतं. थोडंसं मीठ टाकायचं कारण उडदाच्या पापडामध्ये मीठ असते ना. आणि आता लाल तिखट टाकायचं. तर हे बघा आपलं जेवण तयार झालेलं आहे. छोले केलेले आहेत, भटुरे केलेले आहेत आणि पापड चटणी केलेली आहे. ह्यासोबतच आजचा ब्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.